त्यांनी छान आम्हाला इन्व्हाइट केलेलं आहे, सो त्यांच्याकडे जाणार आहोत. आणि ती मैत्रीण जी आहे तिचं नाव आहे स्नेहल. सगळे स्वीडिश आणि सगळे फॉरेनर दिसतात, त्याच्यातला कोणी आपल्यातला दिसलं ना तर खरंच खूप आनंद होतो.
त्यात पण पुण्याचे.
त्यात पुण्याचे <laughs> पुणेकर भेटले एकमेकांना. हाय, हॅलो, नमस्कार. मी शिवानी तुमच्या सगळ्यांचं स्वागत करते माझ्या नवीन ब्लॉगमध्ये. तर जसं की तुम्हाला माहिती आहे, आम्ही आता आहोत स्वीडनमध्ये आणि स्वीडनमधल्या Daily routine, Lifestyle आणि व्हिजिटिंग प्लेसेसचे व्हिडिओज मी तुमच्यासाठी घेऊन येत असते. आणि अजूनपर्यंत तुम्ही ते बघितले नसतील तर नक्की बघा आणि अजूनपर्यंत जर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला नक्की नक्की सबस्क्राईब करा. सो आजचा व्हिडिओ खरं तर मी स्टार्ट करते अशा मेट्रोमधून. आणि तर आम्ही कुठे चाललो आहोत? आम्ही चाललो आहोत माझ्या मैत्रिणीकडे. त्यांनी छान आम्हाला इन्व्हाइट केलेलं आहे, सो त्यांच्याकडे जाणार आहोत. आणि ती मैत्रीण जी आहे तिचं नाव आहे स्नेहल. आणि याच्या आधीच्या खरं तर दोन व्हिडिओजमध्ये तुम्ही तिला बघितलं असेल. आपल्या हळदी कुंकूच्या व्हिडिओजमध्ये मी तुम्हाला ओळख करून दिली होती. प्लस आम्ही त्यांना एका एकदा भेटलो सुद्धा होतो. सो खूप छान मैत्रीण आहे माझी ती. आणि स्पेशल म्हणजे ती सुद्धा महाराष्ट्रीयन आहे, ते दोघं सुद्धा. आणि त्यामुळे त्यां आम महाराष्ट्रीयन असल्यामुळे आमचं आणि त्यांचं ट्युनिंग खरंच खूप छान जुळतं. आणि आज त्यांनी बोलवलेलं आहे, आज आम्ही मस्त भेटणार आहोत. खरं तर खूप दिवसापासून आमचं प्लॅन चालू होतं की भेटूया भेटूया करून, पण वेळच मिळत नव्हता. पण फायनली आता वेळ काढून छान आम्ही जाणार आहोत मस्त. आणि आजचं वातावरण खूप छान आहे, तुम्हाला मी थोड्या वेळात दाखवेल. स्नेहल आहे ना, ती राहते ॲल्मुटमध्ये आणि ती एक वेगळी सिटी आहे खरं तर, आमच्यापासून थोडंसं लांब आहे. मेट्रोनी आम्हाला एक दोन अडीच तास लागणार, बरोबर ना? दोन अडीच तास लागणार पोहोचायला. आणि प्लस नवीन सिटीसुद्धा तुमच्याबरोबर आज मी एक्सप्लोअरसुद्धा करणार आहे. आम्ही छान फिरायला सुद्धा जाणार आहोत, मस्त एन्जॉय करणार आहोत. हा सगळा व्हिडिओ मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे आजचा पूर्ण दिवस, त्यामुळे व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघत राहा. सो आता आम्ही बऱ्यापैकी पुढे पोहोचलो आहोत आणि विहिकाची इथं बघा किती मस्ती चालू आहे. हो ना विहिका, काय करते माऊ? पोज देते. तुझे फोटो काढू? फोटो काढायचे? विहिका पोज कशी देते? स्माइल कर ना, स्माइल. हाय. आणि इकडे विक्रांत बसलेले आहेत. <laughs> तर चला.
A few moments later.
So आत्ता आम्ही पोहोचलो आहोत एस एल होम मेट्रो स्टेशनवर आणि इथून आपल्याला अजून एक ट्रेन पकडायची आहे ॲल्मुटला जाण्यासाठी. आणि खरं तर आमची आहे ना एक ट्रेन मिस झालेली आहे. म्हणजे जी आमची ट्रेन होती ती थोडीशी लेट झाली, डिले झाली, त्याच्यामुळे पुढची जी ट्रेन पकडायची आहे ती मिस झाली आपली, नाही का? आणि <laughs> आता आपल्याला थांबायचं आहे अर्धा तास.
सो तेवढं तेवढं फिरून घेऊयात आपण नवीन सिटी.
बापरे, फिरून घेऊया. हां ठीक आहे, ही सिटी पण बघूया नाही का जाता जाता. सो चला, चल माऊ, लिफ्ट आली.
मेट्रो स्टेशनच्या बाहेर आम्ही उतरलेलो आहोत आणि एवढं भारी मेट्रो स्टेशनच्या बाहेर पण एरिया आहे ना हा इथला मस्त. आणि मी आहे ना इथे नोटीस करते, प्रत्येक आपण सिटीमध्ये जातो ना कुठल्या पण स्वीडनच्या, प्रत्येक ठिकाणी वेगवेगळे फ्लॉवर्सचे डेकोरेशन हे असतात आणि मेट्रो स्टेशनच्या बाहेर तर एवढे सुंदर केलेले असतात ना. आता माझ्या मागे बघा, तुम्हाला दिसत असतील किती छान आहे. आणि हे फ्लॉवर्स पण बघा किती सुंदर दिसतात ना, मस्त आहे. आणि आजूबाजूचा एरिया पण एकदम शांत आणि छान आहे. सो आता आम्ही पोहोचलो आहोत एल्मुटला आणि स्नेहलचे जे हजबंड आहेत सो ते आम्हाला रिसीव्ह करण्यासाठी इथे आलेले आहेत आणि त्यांच्याकडे कार आहे. सो मग आम्ही कारमधून त्यांच्या घरी जाऊ इथून मेट्रो स्टेशनपासून. तर चला फायनली पोहोचलो नाही का. <laughs> बापरे, ट्रेन पण लेट झाली होती, दुसरी ट्रेन यायला परत लेट झाली. सो चला. सो आता आम्ही पोहोचलेलो आहोत स्नेहलच्या घरी, तुम्हाला मी जसं म्हणले होते. आणि स्नेहल आणि त्यांच्या मिस्टरांनी अक्षयनी खूप छान आमचं welcome केलं मस्त.
हाय.
आणि जेवण वगैरे खरंच छान होतं मस्त त्यांनी. आणि खूपच छान विहिका तर इथे येऊन इतकी रमली आहे ना की ती एवढी खेळतीये बघा. हो ना विहिका, हाय कर सगळ्यांना, हाय कर,
ये गे का इकडं बस.
जाते तू जा.
ये.
इकडे इथे बस. तर विहिकाला तिचे अक्षय अंकल सगळं सगळे टॉईज काढून देत आहेत आणि ती मस्त रमली आहे खेळण्यात तिचं.
काय?
तर छान वाटते तिला पण नाही का. हे बघ, ती आत्ता पण तिकडे जाऊन बसली आहे तिच्याकडे. <laughs> तर मस्त वाटतंय. आणि आपण म्हणतो ना, एक स्वीडनमध्ये येऊन मराठी फॅमिलीशी भेटणं म्हणजे खूपच छान गोष्ट आहे. आपण यांच्याशीच बोलूया की ते किती वर्षापासून इथे आहेत, त्यांना कसं वाटतं स्वीडन, म्हणजे आमच्यासारखीच फिलिंग त्यांची पण आहे का, त्यांना छान वाटतंय की म्हणजे परत India ची आठवण येते.
काय मस्त आहे.
आपण सगळं त्यांच्याकडनं आता जाणून घेऊया. सो तुम्ही किती वर्षापासून स्वीडनमध्ये आहात?
आता मला सहा वर्ष झाली स्वीडनमध्ये.
सहा वर्ष.
ह्या ऑगस्टमध्ये मला सहा वर्ष कंप्लीट होतील, ज्यामध्ये पहिली दोन वर्ष मी शिकायला इथे आलो होतो आणि नंतर चार वर्ष आता आयकियामध्ये काम करतोय.
हां हां हां. आणि स्नेहलला किती वर्ष झाले?
मला अडीच वर्ष झाले येऊन.
अडीच वर्ष. लग्नानंतर अडीच वर्ष तिला झाले इथे येऊन.
हा.
आणि ते खूप आधीपासून आहे, सहा वर्ष झाले, कारण ते शिक्षण त्यांचं सगळं इथेच झालेलं आहे स्वीडनमध्ये. सो जर तुम्हाला स्वीडनमध्ये शिक्षणाबद्दल काही व्हिडिओज हवे असतील किंवा तुम्हाला जाणून घ्यायचं असेल की स्वीडनमध्ये शिक्षण कसं असतं, त्याची सिस्टीम काय आहे, सो ते सगळंच आपल्याला अक्षय सांगतील. आणि तुम्हाला जर हवं असेल तर नक्की कमेंट करून सांगा मला.
तुम्ही आल्यावर आम्हाला खरंच खूप छान वाटतंय. अं, मी तर ह्या दिवसाची खरंच खूप दिवसापासून वाट बघत होतो.
हो, <laughs> नाही आमचं खरंच चाललं होतं खूप दिवसापासून नाही का, भेटूया भेटूया,
अं, आम
हम्म.
पण काही ना काही असे कारण म्हणजे नाही का काहीतरी प्रॉब्लेम्स येत गेले आणि ते लांबतच गेलं. त्यामुळे आज फायनली छान वेळ काढून आम्ही आलेलो आहोत.
हो.
तर मस्त वाटते, भरपूर साऱ्या गप्पा होत आहेत, सगळ्या गोष्टी त्यांच्या ट्रिप्सच्या ते सांगतायत आणि ते स्नेहलचे मम्मी पप्पा सुद्धा इथे येऊन गेले, सो त्यांचे पण काही एक्सपिरियन्स ते सांगतायत, तर छान वाटतंय नाही का.
आणि खरं म्हणजे अं, वी आमची फेवरेट वीक आमच्या घरी आली आहे, तर आम्हाला खरंच खूप छान वाटतंय.
मस्ती चालू आहे तिची खूपच जास्त.
हो, छान वाटतंय शिवानी घरी आली पहिल्यांदा.
आणि मेन म्हणजे मराठी माणूस जेव्हा भेटतात परदेशाबाहेर तेव्हा अजून म्हणजे एकदम
हो, तेव्हा अजूनच छान वाटतं.
हा,
हो ना, ती फिलिंग वेगळी असते.
<laughs> ती फिलिंग वेगळी असते.
आपण जेव्हा महाराष्ट्रात असतो तेव्हा सगळेच मराठी असतात आणि तेव्हा आपल्याला असं काही एवढं वाटत नाही, पण जेव्हा तुम्ही स्वीडनमध्ये असता किंवा बाहेरच्या कुठल्या पण देशात असताना आणि तेव्हा सगळे लोक आपल्याला सगळे स्वीडिश आणि सगळे फॉरेनर दिसतात, त्याच्यातला कोणी आपल्यातला दिसलं ना तर खरंच खूप आनंद होतो. <laughs> त्यात
त्यात पण पुण्याचे.
पुण्याचे.
पुण्याचे <laughs> पुणेकर भेटले एकमेकांना.
<laughs>
सो घरी छान मस्त गप्पा वगैरे झाल्या आणि आता आम्ही आलेलो आहोत अल्मूटमधल्या इथल्या लेकपाशी. तुम्ही बघू शकता आम्ही सगळेच आहोत, स्नेहल वगैरे सुद्धा आहे. आणि इथला लेक त्यांनी सांगितलं की खूप छान आहे, बघण्यासारखा एकदम. सो तुम्हाला माझ्या मागे दिसत असेल, मस्त असं वाटतं एकदम नाही का फ्रेश. आणि आजचं वातावरण तर एवढं मस्त आहे ना, ऊन वगैरे मस्त आहे, त्यामुळे छान वाटतंय. आणि विहिकाला पण खेळण्यासाठी इथे भरपूर तुम्ही माझ्या मागे बघू शकता छान गार्डन म्हणजे पार्क वगैरे आहे, त्याच्यामुळे ती पण मस्त एन्जॉय करते. आणि इथलं पाणी एवढं स्वच्छ आहे, एवढं स्वच्छ आहे ना या लेकचं, बापरे. आणि मला स्नेहल सांगत होती की ना ती छान मस्त असं इथे सनसेट बघायला येतात आणि एकदम छान रिलॅक्स वाटतं. इथली सगळी लोकं तसेच इथे एकदम छान रिलॅक्स करायला येतात. आणि लहान मुलांसाठी खेळण्याचं इथे पार्क सुद्धा आहे, म्हणजे सगळ्या गोष्टी आहेत, स्लाइड आणि स्विंग्स वगैरे सगळं आहे, त्याच्यामुळे ते खेळू शकतात आणि आपण पॅरेंट्स जे असतात ते मस्त एन्जॉय करू शकतात, सनसेट एन्जॉय करू शकतात. आणि इथलं पाणी तुम्हाला दाखवते, म्हणजे कलर पण एवढा भारी दिसतोय ना सनलाईटमुळे ना याचा कलर बघा असा एकदम छान रेड झालेला आहे. एक पुढं जो आहे ना तो एकदम असा लाईट ब्राऊन आहे, ब्राऊन होता होता इथे रेड, ऑरेंज आणि पुढे एकदम असा येल्लो.
हम्म.
भारी वाटतंय नाही का?
एकदम क्रिस्टल क्लिअर वाटतं आणि पाणी.
एकदम क्लिस्टर आणि खूप स्वच्छ आहे. म्हणजे आपण इथे बसून पाण्यात पाय सोडून जरी बसलो ना तरी भारी वाटणार नाही का?
हम्म.
<laughs> आणि जास्त थंड नाहीये पाणी, नॉर्मल आहे.
नाही, ऊन आहे ना.
हा
ती का बघ.
ही काय खेळतीये अक्षय अंकल बरोबर आणि स्नेहा
Bye bye.
माती
क्लीन करते ती, क्लीन करून मग चढते.
क्लीन करून चढतीये.
ये ये, हाय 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 हाय.
हाय कर ना ही का
<laughs> हा हो, ये ये ये.
फ्लाइंग किस. <laughs> बस
<laughs>
बस बस स्लाइड
कशाला?
ये काय नाही.
वू.
सो आता आम्ही इथे ॲल्मुट सिटी फिरत आहोत आणि ॲल्मुट सिटी ही खूप छान छोटीशी आणि क्यूट अशी आहे. आणि जरी हे ॲल ॲल्मुट सिटी छोटीशी जरी असली तरी पण तिथे सुखसुविधा भरपूर साऱ्या आहेत. म्हणजे रोड किती सुंदर आहे, त्याच्यानंतर शॉपिंग स्ट्रीट आहे आणि आत्ता जे तुम्ही बघत आहात ना ती इथली शॉपिंग स्ट्रीट आहेत. खूप सुंदर सुंदर असे शॉप्स आहेत, इंडियनसुद्धा शॉप्स इथे काही आहेत, म्हणजे इंडियन ग्रॉसरी स्टोअर्स आणि प्लस बिल्डिंग वगैरे इतक्या सुंदर आहेत. घरं इथली म्हणजे घरं तर इतकी सुंदर आहेत, आम्ही बघितले खूप छान लॅविश आणि लक्झरियस अशी घरं आहेत इथे. त्याच्यासमोर मोठे असे गार्डन आणि एकदम छान मेंटेन केलेलं गार्डन होतं, खूप सुंदर आहे. आणि ह्या सिटीचं सर्वात महत्त्वाचं वैशिष्ट्य म्हणजे आयकिया. तर तुम्हाला सगळ्यांना माहिती असेल आयकियाबद्दल की आयकिया उच्च दर्जाच्या फर्निचरसाठी म्हणून ओळखलं जातं आणि ह्या आयकियाचं जे ओरिजिन आहे हे ह्या ॲल्मुट सिटीमध्ये आहे. आणि आयकियाचं एकमेव असं हॉटेल हे ॲल्मुटमध्ये आहे. म्हणजे देशभरातून इथे आयकियाचं स्टोअर आणि आयकियाचे म्युझियम बघण्यासाठी लोकं येतात आणि त्यांच्यासाठी म्हणून व्हिजिटर्ससाठी म्हणून हे हॉटेल इथे आहे. तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसतच असेल. प्लस आयकियाचं एक म्युझियमसुद्धा इथे आहे. खरं तर हे म्युझियम म्हणजे आयकियाचं सगळ्यात पहिलं स्टोअर आहे जे त्यांचं कन त्याचं कन्वर्ट आता त्यांनी म्युझियममध्ये केलेलं आहे. सो हे खरं तर आम्ही आतून नाही बघितलं कारण आम्हाला दुसरीकडे सुद्धा जायचं होतं, पण हे खरंच खूप छान आहे. सगळ्या गोष्टी बघण्यासारख्या आहेत अगदी. आणि जर तुम्ही ह्या छोट्याशा आणि क्यूट सिटीला जर व्हिजिट करत असाल तर हे नक्की बघा. आयकियाचं म्युझियम, आयकियाचे स्टोअरला नक्की भेट द्या, तुम्हाला नक्की आवडेल.
सो लेक वगैरे सगळं आम्ही फिरून आलो आणि इतकं दमलो ना, विहिका तर तिकडेच झोपून गेली सगळं छान खेळून वगैरे, तिला झोपच आली होती. तर आता घरी आलो आणि स-, स्नेहल छान चहा बनवत आहे सगळ्यांसाठी. तर आता आम्ही चहा घेऊ आणि, अ, खरं तर इतका गप्पांमध्ये एवढा वेळ जातोय ना निघून, समजतच नाही की वेळ कसा गेला. भरपूर गप्पा होत आहेत कारण खूप दिवसानंतर भेटलो एकमेकांना, तर भरपूर साऱ्या गप्पा होतात. म्हणजे गप्पांना तर काय म्हणू, वे-, वेळच पुरत नाहीये नाही का?
हो.
<laughs> तर मी म्हटलं की ठीक आहे चला आता परत आपण असंच भेटत राहूया आणि छान छान फिरत राहूया. तुम्हाला पण माझ्या ब-, बऱ्याचशा आता पुढच्या फिरण्याच्या व्हिडिओजमध्ये वगैरे असेल, Travelling व्हिडिओजमध्ये स्नेहल दिसेलच. <laughs> तर चला आता आम्ही चहा घेऊ मस्तपैकी आणि, अ, थोड्याच वेळात आपली मेट्रोसुद्धा आहे, तर निघायचं सुद्धा आहे आपल्याला. सो चला. सो असा होता आजचा व्हिडिओ आणि आजचा व्हिडिओ हा मी इथेच एंड करते. I hope तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अजूनपर्यंत जर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. Thank you.
Bye bye.
Bye bye. See you.
And
Like,
and share.
share.